गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पालिकेनं केली ढवळेश्वर रोडवरील खड्ड्यांची डागडुजी. माजी नगरसेवक जीवन सले यांनी खड्डे बुजवण्यासाठी घेतला पुढाकार. आज दिनांक चार रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील ढवळेश्वर परिसरात मुख्य मार्गावर अनेक मोठमोठे खड्डे झाल्यानं वाहनधारकांना अक्षरशः कसरत करावी लागत होती. पावसाळ्याचा दिवस असल्यानं पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज वाहनधारकांना येत नव्हता, त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात वारंवार घडल्याचे प्रकार समोर आले. अपघाताचे प्रभागाचे माजी नगरसेवक जीवन सले यांनी या प्रकरणी अनेकदा या खड्ड्यांच्या डागडुजीबाबत पालिका प्रशासनास कळवलं होतं. गणेश विसर्जन दोन दिवसांवर येऊन ठेपलेलं असताना या खड्ड्यांमधून विसर्जनासाठी बाप्पांना न्यायचे कसे, असा सवाल जीवन सले यांनी उपस्थित केला. पालिकेच्या अधिकाऱ्यांना ढवळेश्वर इथं येऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली. त्यावरून पालिकेच्या आयुक्तांनी सदरील खड्ड्यांना सध्या डागडुजी करण्याचे आदेश दिले. आज दिनांक चार रोजी गुरुवारी माजी नगरसेवक जीवन सले यांच्या पुढाकारातून पालिकेनं खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले असून खड्ड्यांमध्ये खडी टाकून खड्डे बुजवण्यात येत आहेत. त्यामुळे जीवन सले यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसह पालिकेचे आयुक्त आणि अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी माननीय नगरसेवक जीवन सले, सुभाष सले, गजानन ओझा, महेश रामा, अशोक तिलवारे, संतोष सले, रवी सले, ओम पाचरणे, अजिंक्य शिंदे, अनुज सले, राहुल इत्यादींनी यावेळी परिश्रम घेतले.
आज ढवळेश्वर इथं लय मोठे खड्डे पडले होते, पण आमचे नेते रावसाहेब पटेल दानवे, कैलास शेठजी गोरंट्याल, भास्कर आबा दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना आम्ही माननीय महानगरपालिका Jalna आयुक्त साहेब यांना हे दुसऱ्यांदा सांगितलं की बाबा आमच्या रोडवर लई खड्डे पडले. त्यांनी माननीय साहू साहेब यांना आदेश करून तुरंतच दोन दिवसावर आपले गणपती विसर्जन आलेले आहे म्हणून आज तात्कालीन त्यांनी काम चालू करून अर्धवट पूर्ण काम झालेलं आहे. संध्याकाळ लोक पूर्ण हे गड्डे मुसून जातात. मी माननीय खांडेकर साहेब यांचं धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी तात्कालीन गणपती विसर्जनच्या अगोदर हे गड्डे भरून दिले. काऊन की हे रोडनं शंभरचे दोनशे गणपती जातात राजूर इथं विसर्जन करायला, त्याच्यामुळे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी.
त्रास काय होतो?
त्रास म्हणजे इथं फार मोठे मोठे गड्डे झालते. लेडीज, महिला, अं, पुरुष, जेंट्स इथं मंदिराला दर्शनाला येत असताना तिथं खड्ड्यात पडत होते ते. आता हे दुसऱ्यांदा मी त्यांना सांगितलं, याच्या पहिले दोन महिने मागं मी सांगितलं होतं, तेव्हा पण त्यांनी हे काम करून दिलं आणि आज रोजी पण हे काम सुरू करून त्यांनी गणपती विसर्जनसाठी लवकरात लवकर सुरू केलेलं आहे. काही दिवसानंतर पाऊस संपल्याच्या नंतर ते स्वतः म्हणले की आपण त्यांना डांबरचा रोड करून देणार. त्यांचे हार्दिक अभिनंदन. माजी नगरसेवक जीवन सल्ले.